नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून 25 डिसेंबरपासून व्यावसायिक विमानसेवांना सुरुवात होणार आहे. या विमानसेवांच्या संकेतस्थळासोबतच काही खाजगी संकेतस्थळांवर या विमानांची तिकीट विक्री करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे इतर सर्व संकेतस्थळांवर नवी मुंबई विमानतळ असं नाव दिसत असून क्लिअरट्रिप आणि पेटीएमवर मात्र दिबा पाटील विमानतळ असं नाव झळकतंय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव अजूनही अंतिम झालेलं नसून या विमानतळाचं नाव दिबा पाटील असं दिसू लागल्यानं हे नामकरण केव्हा झालं असा प्रश्न निर्माण झालाय. याबाबत तिकीट बुक केलेल्या भूमिपुत्रांशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी, पाहूयात.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी भूमिपुत्र आग्रही आहेत. 25 तारखेपासून पहिलं उड्डाण होणार आहे विमानाचं आणि यामध्येच आता आपल्यासोबत भूमिपुत्र आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय सांगाल, वेबसाईटवरती दिबा पाटलांचं नाव विमानतळाला देण्यात आलंय असं देखील म्हणलं जाते, नेमकं काय?
सर्वप्रथम तर जय दिबा. आज 25 तारखेला पहिली उड्डाण भरणार आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट दिबा पाटील साहेब. पण विषय असा आहे की पेटीएममधून जर आपण एखादा तिकीट बुक करतो तर त्याच्यावर दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट नवी मुंबई म्हणून असं नाव येतं, पण इतर साईट्सवर जर आपण गेलो ना तर त्याच्यामध्ये काही असं नाव येत नाही आहे. तर आम्हाला असं एक दुःख आहे की ठीक आहे, टर्मिनल 1ला तुम्ही नाव दिलेलं आहे, टोटल Navi Mumbai international airport Diba Patil एअरपोर्टमध्ये 4 टर्मिनल्स आहेत, तर त्या चारही टर्मिनल्सना का नावं नाही आहेत? आणि आम्हाला टर्मिनल्सना नाही आहे, आम्हाला पूर्ण एअरपोर्टला नाव आहे दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट नवी मुंबई म्हणून. तर हे कुठंतरी आम्हाला असं गाजर दिल्यासारखं वाटतंय. आज विषय फक्त एक टर्मिनलचा नाही आहे तर संपूर्ण एअरपोर्टचा आहे. तर सरकारला आमची विनंती आहे, फक्त एका टर्मिनलला नाही आहे तर पूर्ण एअरपोर्टला नाव दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट नवी मुंबई म्हणून असं नाव घोषित करावं.
नक्कीच आपल्यासोबत आणखीन भूमिपुत्र आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणार. सर, तुम्ही स्वतः विमानतळावरून जाण्यासाठी तिकीट काढलेलं, नेमकं काय सांगाल?
माझ्या मित्रांनी सुरुवातीला तिकीट काढलं पेटीएमवरून, त्यामध्ये दिबा पाटील नाव आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून नाव आलं, पण मी दुसऱ्या साईडवरून तिकीट काढलं असता त्यावरती दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव नाही आलं, फक्त नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून नाव आलं, त्यामुळे मी दुःखी आहे.
नक्कीच एकूणच टर्मिनलला नाव न देता पूर्ण विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी भूमिपुत्रांची मागणी आहे. तर दिबा पाटलांचं नाव जे आहे ते तिकिटीवर न दिसल्यामुळे नाराजीचा सूर देखील आता भूमिपुत्रांमध्ये पाहायला भेटतोय. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.